नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्पर्धा परीक्षा मराठी या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. सर्व स्पर्धा परीक्षांमध्ये चालू घडामोडी हा खरोखर महत्त्वाचा भाग आहे. साधारणपणे चालू घडामोडी विभागात दहा ते पंधरा प्रश्न असतात. येथे या व्हिडिओमध्ये तुम्हाला सर्व शासकीय स्पर्धा परीक्षांसाठी मराठी भाषेतील दिवसाच्या चालू घडामोडीबद्दल माहिती मिळेल. आपण घेऊन आलो आहोत चालू घडामोडी चोवीस जुलै दोन हजार चोवीस महाराष्ट्र शासनाच्या सर्व स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त असे महत्त्वपूर्ण प्रश्न. चला तर मग सुरुवात करूयात. प्रश्न पहिला, केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी सलग कितव्यांदा अर्थसंकल्प सादर करण्याचा विक्रम केला आहे? ऑप्शन ए सात, बी पाच, सी आठ, डी सहा. ॲन्सर ए सातव्यांदा. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी सलग अर्थसंकल्प सादर करण्याचा विक्रम केला आहे. नेक्स्ट क्वेश्चन, केंद्रीय अर्थसंकल्प दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये ग्रामीण विकास क्षेत्रासाठी किती लाख कोटीची तरतूद करण्यात आली आहे? ऑप्शन ए दोन पॉईंट पंचावन्न, बी दोन पॉईंट सत्याहत्तर, सी दोन पॉईंट सहासष्ट, डी दोन पॉईंट चव्वेचाळीस. तर बरोबर ॲन्सर आहे सी दोन पॉईंट सहासष्ट कोटीची तरतूद दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये करण्यात आली आहे. नेक्स्ट क्वेश्चन, नव्या कर प्रणालीत किती लाख रुपयांपर्यंत वार्षिक उत्पन्न करमुक्त असणार असल्याची घोषणा केंद्रीय अर्थसंकल्पात केली आहे? ऑप्शन ए सात पॉईंट सत्तर, बी सात पॉईंट पंच्याहत्तर, सी सात पॉईंट साठ, डी सात पॉईंट पन्नास. बरोबर ॲन्सर आहे बी सात पॉईंट पंच्याहत्तर लाख रुपयांपर्यंत वार्षिक उत्पन्न करमुक्त असणार असल्याची घोषणा केंद्रीय अर्थसंकल्पात केली आहे. नेक्स्ट क्वेश्चन, केंद्रीय अर्थसंकल्प दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये कृषी व सहाय्यक क्षेत्रासाठी किती लाख कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे? ऑप्शन ए एक पॉईंट साठ, बी एक पॉईंट पासष्ट, सी एक पॉईंट पन्नास, डी एक पॉईंट बावन्न. बरोबर ॲन्सर आहे डी एक पॉईंट बावन्न लाख कोटी रुपयांची तरतूद दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये कृषी सहाय्यक क्षेत्रासाठी करण्यात आली आहे. नेक्स्ट क्वेश्चन, मुद्रा लोन योजनेतील कर्जाची मर्यादा दहा लाखावरून किती लाख रुपये करण्यात आली आहे? ऑप्शन ए पंचवीस, बी पंधरा, सी वीस, डी तीस. ॲन्सर सी वीस लाख रुपये करण्यात आले आहे. नेक्स्ट क्वेश्चन, केंद्रीय अर्थसंकल्प दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये मनरेगा योजनेसाठी किती हजार कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे? ऑप्शन ए त्र्याऐंशी, बी शहाऐंशी, सी सत्याऐंशी, डी अठ्ठ्याऐंशी. ॲन्सर बी शहाऐंशी कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे.
नेक्स्ट क्वेश्चन, केंद्रीय अर्थसंकल्प दोन हजार चोवीस पंचवीसनुसार पंधरा लाख रुपयांवरील वार्षिक उत्पन्नावर किती टक्के प्राप्तिकर लागणार आहे? ऑप्शन ए तीस, बी पंचवीस, सी वीस, डी पंधरा. ॲन्सर ए तीस टक्के प्राप्तिकर पंधरा लाख रुपयांवरील वार्षिक उत्पन्नावर लागणार आहे. नेक्स्ट क्वेश्चन, केंद्रीय अर्थसंकल्पात महाराष्ट्र कृषी व ग्रामीण परिवर्तन प्रकल्पासाठी किती कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे? ऑप्शन ए दोनशे, बी दोनशे पन्नास, सी शंभर, डी एकशे पन्नास. ॲन्सर डी दीडशे कोटी रुपयांची तरतूद कृषी व ग्रामीण परिवर्तन प्रकल्पासाठी करण्यात आली आहे. नेक्स्ट क्वेश्चन, केंद्रीय अर्थसंकल्प दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये कोणत्या राज्यांसाठी अठ्ठावन्न हजार नऊशे कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे? Option A Rajasthan, B Bihar, C Gujarat, D Uttar Pradesh. Answer B Bihar या राज्यासाठी अठ्ठावन्न हजार नऊशे कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. नेक्स्ट क्वेश्चन, केंद्रीय अर्थसंकल्पात अंतराळ तंत्रज्ञानाला चालना देण्यासाठी किती हजार कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे? ऑप्शन ए एक पॉईंट पाच हजार, बी दोन पॉईंट पाच हजार, सी दोन हजार, डी एक हजार. ॲन्सर डी एक हजार. नेक्स्ट क्वेश्चन, केंद्रीय अर्थसंकल्प दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये शिक्षण क्षेत्रांसाठी किती लाख कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे? ऑप्शन ए एक पॉईंट अठ्ठावन्न, बी एक पॉईंट पासष्ट, सी एक पॉईंट अठ्ठेचाळीस, डी एक पॉईंट पंचावन्न. ॲन्सर सी एक पॉईंट अठ्ठेचाळीस लाख कोटी रुपयांची तरतूद शिक्षण क्षेत्रांसाठी करण्यात आली आहे. नेक्स्ट क्वेश्चन, केंद्रीय अर्थसंकल्पात आदिवासींच्या विकासासाठी पंतप्रधान जनजाती उन्नत ग्राम अभियान सुरू करण्याची घोषणा करण्यात आली असून ते किती आदिवासी गावात राबविण्यात येणार आहे? ऑप्शन ए त्रेसष्ट हजार, बी सदुसष्ट हजार, सी पंच्याहत्तर हजार, डी त्र्याहत्तर हजार. बरोबर ॲन्सर आहे ए त्रेसष्ट हजार. नेक्स्ट क्वेश्चन, केंद्रीय अर्थसंकल्पात संरक्षण विकासासाठी सर्वाधिक किती लाख कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे? ऑप्शन ए सहा पॉईंट पंचवीस, बी सहा पॉईंट तेवीस, सी सहा पॉईंट अठ्ठावीस, डी सहा पॉईंट एकवीस. ॲन्सर डी सहा पॉईंट एकवीस लाख कोटी रुपयांची तरतूद केंद्रीय अर्थसंकल्पात संरक्षण विकासासाठी करण्यात आली आहे. नेक्स्ट क्वेश्चन, केंद्रीय अर्थसंकल्प दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये नैसर्गिक शेतीसाठी किती हजार जैवनिविष्ट संसाधन केंद्राची स्थापना करण्याची घोषणा करण्यात आली आहे? ऑप्शन ए पंधरा हजार, बी दहा हजार, सी अकरा हजार, डी अठरा हजार. ॲन्सर बी दहा हजार जैवनिविष्ट संसाधन केंद्राची स्थापना करण्याची घोषणा के करण्यात आली आहे.
नेक्स्ट क्वेश्चन, केंद्रीय अर्थसंकल्पात एंजल टॅक्स रद्द करण्याची घोषणा करण्यात आली असून तो कधी लागू करण्यात आला होता? ऑप्शन ए दोन हजार बारा, बी दोन हजार अकरा, सी दोन हजार तेरा, डी दोन हजार चौदा. ॲन्सर ए दोन हजार बारा साली लागू करण्यात आला होता. नेक्स्ट क्वेश्चन, केंद्रीय अर्थसंकल्पात पायाभूत सुविधांसाठी किती लाख कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे? ऑप्शन ए पंधरा पॉईंट पंधरा, बी सतरा पॉईंट सतरा, सी अकरा पॉईंट अकरा, डी चौदा पॉईंट चौदा. ॲन्सर सी अकरा पॉईंट अकरा लाख कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.